नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, krushivikas Rahul या चॅनलवरती मी Rahul तुमच्या सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मका हे एक खूप खादाड पीक आहे आणि मका या पिकाला बाकीच्या पिकांपेक्षा जसं कापूस असेल, सोयाबीन असेल, मूग उडीद असतील, तूर असेल यांच्यापेक्षा जास्त प्रमाणावर खताची डोसेस लागत असतात व त्यांना खताची क्वांटिटी ही जास्त प्रमाणात लागत असते. त्यावेळेस आपल्या मकाची ही चांगले उत्पादन आपल्याला येत असतं. शेतकरी मित्रांनो, आता मका पिकाला सेकंड डोस देत असताना काय करायचं? शेतकरी मित्रांनो, मका पिकाला सेकंड डोस देत असताना युरिया एक बॅग म्हणजे युरिया पन्नास किलो एकरी आपल्याला घेणं गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, त्यासोबत आपल्याला तिथं दहा सव्वीस सव्वीस हे एक बॅलन्स खत म्हणजे एन पी के असलेलं दहा सव्वीस सव्वीस सुद्धा तिथं एक बॅग घेणे ही गरजेची असते. शेतकरी मित्रांनो, त्याच्यासोबत ज्यावेळेस आपला मका तुरा फेकतो आणि त्याला ज्यावेळेस ते भुट्ट काढायला बाहेर येत असतं भुट्ट मक्यातून, त्यावेळेस दाणे भरण्यासाठी व त्याची क्वालिटी व मक्याची स्टेम चांगली जाड व्हावी यासाठी M O P muriate of potash याची खूप गरज असते. त्यासाठी तुम्ही एकरी एक बॅग एम ओ पी घेणं सुद्धा खूप गरजेचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, ते घेतल्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, मका पिकामध्ये एक खत टाकायला कधीच विसरायचं नाही, ते म्हणजे झिंक. शेतकरी मित्रांनो, खतामध्ये मिक्स करून झिंक हे तुम्ही कम से कम साठ किलो तुम्हाला एकरी देणं गरजेचे आहे. कारण काय असतं मित्रांनो, झिंक आपण जेवढ्या जास्त खतामध्ये मक्याला देण्याचा प्रयत्न करतो किंवा स्प्रेमध्ये देण्याचा प्रय देऊ त्या तेवढ्या प्रमाणात जास्त आपला मका हिरवागार दिसणार आहे, शायनिंग करणार आहे आणि त्याची क्वालिटी तेवढी सुधारणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती आवडली असेल तर तुमच्यासारख्या गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत राम राम.